एक लाख पंच्याण्णव हजार रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी अकलूज नगर परिषदेच्या सॅनिटरी इन्स्पेक्टरवर अँटी करप्शननं कारवाई केली.
तक्रारदाराची श्री गणेश इंडस्ट्रीयल सर्व्हिसेस बारामती या नावाची कंपनी असून ही कंपनी विविध नगरपरिषदा, नगरपालिकांना साफसफाई आणि इतर कामकाजासाठी मनुष्यबळाचा पुरवठा करते. या कंपनीच्या वतीनं विविध आस्थापनांशी समन्वय साधून टेंडर भरणं, मनुष्यबळ पुरवणं, पत्रव्यवहार करणं, वेतनासाठी निधी प्राप्त करून घेणं आदी शासकीय कामं केली जातात. अकलूज नगर परिषदेनं शहरातील रस्ते, बाजारपेठा, वाणिज्यगाळे, शौचालय साफसफाई करण्याकामी मनुष्यबळ पुरवठा करण्यासाठी प्रसिद्ध केलेलं टेंडर श्री गणेश इंडस्ट्रीयल सर्व्हिसेस बारामती यांना मंजूर झाला असून या कंपनीनं अकलूज नगरपालिकेला मनुष्यबळाचा पुरवठा केला होता. निविदा दर मंजूर करून वर्क ऑर्डर देताना अकलूज नगरपरिषदेचा स्वच्छता निरीक्षक नितीन सिद्धराम पेटकर, वय चाळीस, राहणार बासलेगाव रोड, पिरजादे प्लॉट, लोखंडे मंगल कार्यालयाजवळ, अक्कलकोट यानं तक्रारदाराकडं कामगारांच्या मासिक वेतनाच्या बिलाच्या तीन टक्के रक्कम आणि वर्क ऑर्डर मंजुरीचे दीड लाख रुपये अशा एकूण एक लाख पंच्याण्णव हजार रुपये लाचेची मागणी केली. त्यावरून स्वच्छता निरीक्षक नितीन पेटकर याच्यावर अकलूज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. ही कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक पुणे विभागाचे पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे आणि अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर शीतल जानवे खराडे, तर पर्यवेक्षण अधिकारी लाचलुचपत विभाग सोलापूर पोलीस उपअधीक्षक गणेश कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गणेश पिंगुवाले, A S I Koli, police Naik Santosh Narote, चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल राहुल गायकवाड यांनी पार पाडली.